आता दुकानदारांना संक्रांतीसाठी माल घ्यायचा आहे, पण कुठनं घेऊ कळना. कशाला टेन्शन घेताय, चला दाखवतो.
तर मंडळी, या संक्रांतीला सगळा होलसेल माल तुम्हाला मिळणार आहे आपल्या म्हसवडमध्ये.
आता पुणे, मुंबई, कोल्हापूर कशाला हिंडत बसताय? तुम्हाला तेवढेच व्हरायटीचा माल मिळणार आहे, ते पण आपल्या म्हसवड मधल्या अनुष्का नॉवेल्टीज मध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही 10,000 रुपयापासून व्यवसाय सुरू करू शकताय. त्याचाच आज पार्ट 2 आहे आणि हा पण व्हिडिओ फक्त दुकानदारांसाठी असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
इथं तुम्हाला भेटणार आहे संक्रांतीसाठी लागणारी सगळ्या प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि ती पण एकदम होलसेल मध्ये. जसं की सगळ्या प्रकारची कानातली असो किंवा गंठन, टेम्पल ज्वेलरी किंवा सगळ्या प्रकारचे नेकलेस असो. एवढंच नाही तर सगळ्यात जास्त चालणारा आयटम गोटा पायाला असो किंवा हलव्याचा दागिना असो, असं सगळं इथं मिळतं. सोबतच पार्लर आणि कॉस्मेटिक साठी लागणारे सगळं साहित्य इथं मिळतंय. तसंच बायांनो, तुमचं चुडा पाटली असो, टिकले असो, नाहीतर हेअरस्टाईल असो, ते बी इथं मिळतंय. त्याच्या सोबतच बायकांना आवडणाऱ्या सगळ्या प्रकारच्या पर्सचा माल सुद्धा इथं मिळतोय. आणि सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे संक्रांतीचं वाण म्हणजेच लुटायच्या वस्तू. त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या सिल्वरच्या वस्तू, तसंच सोनेरी वस्तू आणि सोबतच सगळ्या प्रकारच्या फायबरच्या आणि प्लास्टिकच्या अशा फक्त 1 रुपयापासून तुम्हाला पाहिजे तेवढ्या किमतीपर्यंत सगळ्या लुटायच्या वस्तू इथं मिळते त्या.
मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुमची खरेदी 30,000 रुपयाच्या वरती असेल तर 100 किलोमीटर पर्यंत फक्त 2 दिवसात तुम्हाला फ्री डिलिव्हरी घरपोच दिली जाणार आहे. फक्त तुम्हाला त्यासाठी इथे येऊन खरेदी करायला लागणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा आणि कसलाच उशीर करू नका.
आणि त्यांचा पत्ता आहे म्हसवड नगरपालिकेच्या पाठीमागे सातारा बँकेजवळ, अनुष्का नॉवेल्टीज, म्हसवड.